भाजीपाला पिकवताना शेतकऱ्यांना वेळ, मेहनत आणि उत्पादन या तिन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो. अशावेळी जर एखादे पीक थोड्याच दिवसात तयार झाले तर ते नक्कीच फायदेशीर ठरते. मोहरीची भाजी हे असेच एक पीक आहे ज्याबद्दल आज आपण माहिती घेऊयात. शेतकरी मित्रांनो, योग्य माती, योग्य पद्धती आणि थोडी काळजी घेतली तर ही भाजी केवळ पस्तीस दिवसात काढणीसाठी तयार होते. मोहरीची पालेभाजी ही जलद वाढणारी आणि पोषक द्रव्यांनी समृद्ध अशी भाजी आहे. यासाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. मोहरीसाठी सुपीक, पाणी न साचणारी आणि चांगली निचरा होणारी माती आवश्यक असते. जमिनीचा पीएच सहा ते सात दरम्यान असावा आणि बेड तयार करताना भरपूर कंपोस्ट मिसळल्यास पालेभाजी जलद वाढते आणि ही भाजी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात घेतली जाते. मोहरीचे बियाणे अर्धा इंच खोल पेरले जाते. झाडाला पुरेशी जागा मिळावी म्हणून प्रत्येकी बियाणांमध्ये चार ते सहा इंच अंतर ठेवावे. रोपे उगवल्यावर त्यातील अंतर सहा इंचपर्यंत कमी करावे म्हणजे वाढ व्यवस्थित होते. पालेभाजी मऊ व चविष्ट राहावी यासाठी पाण्याचा ताण होऊ देऊ नये. पेरणीनंतर दोन आठवड्यांनी नायट्रोजनयुक्त खतांची फवारणी केल्यास पालेभाजी भरभरून वाढते. याला फ्ली बीटल्स, कॅबेज लुपर यासारख्या किडींचा त्रास होतो, त्यासाठी सेंद्रिय उपाय करावेत. सुमारे पस्तीस दिवसात ही पालेभाजी तयार होत असून काही जण फक्त बाहेरील पाने तोडून वापरतात, तर इच्छेनुसार संपूर्ण रोप मुळाशी कापून सुद्धा काढणी करतात. त्यामुळे सतत पालेभाजी मिळू शकते. मोहरीची पालेभाजी ही सोपी, झपाट्याने वाढणारी आणि पौष्टिकतेने समृद्ध असल्यामुळे बाजारात देखील याला चांगली मागणी आहे. फक्त योग्य माती, खत पाणी आणि कीड नियंत्रण याकडे लक्ष दिल्यास पस्तीस दिवसात उत्तम हंगाम घेणे शेतकऱ्यांना शक्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या पालेभाजीबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.